भाऊ आज मजकूरच्या माध्यमातून कुठेतरी व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे कशा पद्धतीचा प्रयत्न आहे गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी संघटनेत चळवळीत काम करताना जनशक्ती शेतकरी संघटना माझी स्वतःची असून करमाळा तालुक्यासह जिल्हाभर महाराष्ट्रभर फिरताना एका बारक्या स्विफ्ट गाडीतून निम्म आयुष्य निम्म आयुष्य फिरण्यात गेलं त्या ठिकाणी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की गाडी पाहिजेल तसं माझं बी एक बऱ्याच दिवसापासून दोन पाच वर्षापासून फॉर्च्युनरसारखी गाडी असावी असं वाटायचं शेती सोडून कुठलाच धंदा नाही केळी असेल डाळिंब असेल ऊस असेल अशा पिकातून थोडे थोडे पैसे जमवत दोन तीन वर्षात नियोजन केलं आणि सगळ्यांनी सांगितलं फॉर्च्युनरसारखी चांगली गाडी नाही फॉर्च्युनर गाडी घेतली आणि हागवणे कुटुंबाचं प्रकरण घडलं ज्या ज्या वेळेस बाहेर फिरतो त्या त्या वेळेस कुठल्या कार्यालयात जाऊ द्या हॉटेलात जाऊ द्या किंवा कुठंही जाऊ द्या जिथं जाईल तिथं शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना उतरायच्या अगोदरच प्रश्न विचारला जातो की भाऊ फॉर्च्युनर कधी घेतली आणि उत्तर द्यायच्या आत दुसरं उत्तर येतं आहे की तुम्ही घेतली का सासऱ्याला दाबून घेतली सासऱ्याला दम देऊन घेतली बायकोला छळ करून घेतली असा लोकांचा बघण्याचा आणि म्हणण्याचा दृष्टिकोन आहे डायरेक्ट म्हणतेच सासरवाडीला मागितली का मग ही उत्तरं देऊन थकलो म्हणून ह्या ठिकाणी आम्हाला वाक्य लिहायची गरज पडली की बाबा ही फॉर्च्युनर रोखीने घेतली कष्टाच्या कामातून घेतली म्हणजे एका बाजूने फॉर्च्युनर गाडीला एवढं चांगल्या फॅसिलिटी दिलेत आणि अशा ठिकाणी फॉर्च्युनरसारखी गाडी बदनाम होती म्हणून एक मराठा समाजाला लागलेला हगवणेसारखा कलंक आहे उद्याच्या काळात वैष्णवीताईसारखंही जर गोष्ट घडायची नसेल तर मी एकच सांगेन की मुलीच्या बापांना सर्वसामान्यांना कष्टकऱ्यांना आणि जो स्वतःच्या पायावर उभा आहे अशा तरुणांना पोरी द्या आयत्या बापाच्या पिठावर रिगुट्या वाढणारी ड्रग्ससारखी दारूसारखी व्यसनं करणारी अनेक लपडी अनैतिक संबंध करणारी अशांना पोरी देण्यापेक्षा श्रीमंतीला भुलू नका सर्वसामान्यांनी कष्टकऱ्याच्या घरात पुरी द्या कुठेतरी गाड्यांचाही आवाज तुम्ही त्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे फॉर्च्युनरची काय व्यथा आहे ती मांडली आहे कसं काय सुचलं ह्या गोष्टी ते कुठं गेलं की आता त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर काय दिसतंय तशी तर मी मोठी घरची राणी म्हणजे फॉर्च्युनरकडं ज्या ज्या वेळेस आपण बघितलं जातं आहे त्या त्यावेळेस फॉर्च्युनर ही मोठ्या घरची राणी तेव्हा मोठ्या मोठ्या आमदार खासदार पुढाऱ्यांकडं आपण गाडी बघतो गाडी रुबाबदार आहे आतमधून फॅसिलिटी चांगल्या आहेत तिला म्हणावं तसा डायरेक्ट मेंटेनन्स नाही आणि खूप कष्टातून पन्नास पंचावन्न लाख रुपये त्या गाडीला गेलं आणि अशा गाडीकडं जर शंकेनं बघत असतील तर त्या ठिकाणी ह्या शंकेतनं हे सगळं हे झालेलं आहे हे तर रोखीनं घेतलं हे बी वाक्य त्या शंकेतनंच झालं आहे म्हणजे हागवणेसारखी अवलाद तुम्हाला सांगतो ह्या ठिकाणी परत जन्माला येऊ नये नाहीतर अनेक वैष्णवीताईचा बळी गेल्याशिवाय राहणार नाही